या ठिकाणी गाड्यांची नोंद करून घ्यायची नवीन गाड्यांची. या ठिकाणी बैलजोडी बाहेर जाते आहे, सांभाळा सगळ्या.
आईला काय बघ वरची बघ. अरे अरे उड्या बघ.
जोरदार अशी गाडी गेलेली आहे प्रदर्शन करत.
उड्या बघ काय त्या.
उत्कृष्ट असं प्रदर्शन करत बैलगाडी परत आलेली आहे.
या ठिकाणी शंभरच्या स्पीडने परत गाडी आली. पाहूया सगळ्यांनी बाजूला सगळ्यांनी सावला, कारण गाडीला ब्रेक नाही, क्लच नाही, फक्त धोक्यावर चालते गाडी.
कृपया कोणी मैदानाच्या समोर उभं राहू नये. बैलगाडी आवरण्यासाठी प्रॉब्लेम होत आहे. कोणी मैदानाच्या समोर उभं राहायचं नाहीये.
किती नंबरची गाडी
आहे? एक मिनिट एकोणीस सेकंद बावीस पॉईंट. उत्कृष्ट असं विनंती आहे.
सुंदर अशी गाडी पळते. या ठिकाणी शंभरचा स्पीड लावलाय जाताना, येताना शंभरचा लावला तर मला वाटतं आताच्या पेक्षा रेकॉर्ड तोडण्यात नंबर आहे.
गाडी गेलेली आहे सुंदर अशा प्रकारे.
लय ताण लागली आहे.
जाताना शंभरच्या स्पीडने गाडी गेलेली आहे. आता बरोबर गाडी चिपळूणला पोहोचली आहे. परत नाधवड्यात येईपर्यंत मला वाटतं एक सेकंद की दोन.
गाडी आलेली आहे. सर्वांनी समोरून बाजूला उभं राहायचंय. कोणालाही दुखापत झाल्यास मंडळ जबाबदार राहणार नाही.
छान असं प्रदर्शन करताय गाडी. पाहूया किती मिनिटं किती सेकंद.
उभं राहायचं आहे. उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे.
मैदानाच्या मध्ये कोणी उभं राहायचं नाहीये. रस्सीच्या आतमध्ये उभं राहायला सर्वांना स्वयंसेवकांनी बाजूला करायचं आहे. रस्सीच्या आतमध्ये उभे असलेले सर्व स्पर्धकांना विनंती आहे, कोणी रस्सीच्या आतमध्ये उभं राहायचं नाही. सर्व स्पर्धकांना विनंती आहे. खाली बसून कोण बसलाय तिकडे?
तेवीस नंबरची गाडी तयार आहे कानडे या ठिकाणी गाडी परत आलेली आहे. सर्वांनी मागे राहायचं आहे.
गाडी आलेली आहे. मैदानाच्या समोर असलेल्या सर्वांना विनंती आहे, कोणी गाडीला उभं राहायचं नाही तिथे समोर. पुढील स्पर्धकांनी उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे. शंभर एकशे वीसच्या स्पीडने गेलेली आहे गाडी. मैदानाच्या मध्ये कोणी जात
या मार्गे पण हे बरोबर नाही जागा, त्यांना होऊन येतात. हया महादेव महादेव शंभू जमलो.
उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे. कोणी मैदानाच्या मध्ये यायचं नाही. रस्सीच्या आजूबाजूला उभे असलेले प्रेक्षक कोणी रस्सीवर जोर द्यायचा नाही आहे. सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे एकशे वीसच्या स्पीडने.
काय तुका काय सांग होय हा बघ ती
रस्सीवरती उभे असलेले सर्व लोकांना म्हणजे टोपीवाला, पांढरा टोपीवाला वाकून बघतोय. ए फाटी होती
गाडी रिंगण करून परत येत आहे. मध्ये पटरीवर कोणी थांबू नका.
गाडी टर्न मारून आलेली आहे. सर्व माणसांनी बाजूला उभं राहायचंय. समोर असलेले ए बाजूला सगळ्यांनी बाजूला व्हायचंय.
गाडी शंभरच्या स्पीडने जाते, एकशे स्पीडने परत आले. एकशे वीसच्या स्पीडने आलेला आहे.
कोणी रस्सीवर उभं राहायचं नाही, बाजूला व्हायचंय सगळ्यांनी.
सर्वांनी बाजूला. आठ तासात झालेल्यापैकी हा रेकॉर्ड तोडतो का पाहूया. सुंदर अशी गाडी त्या स्पीडने गेले, त्या स्पीडने परत आले.
हा दोन मिनिट. आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे एक मिनिट सोळा सेकंद बहात्तर पॉईंट. उत्कृष्ट अशा उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे एकशे वीसच्या स्पीडने.
आई बडाव काय केला?
काय बडा जातो.
हा, लय स्पीडने गेली. एकला कोण आलाय हो? किती सेकंदला आहे?
एक तेराला कोणतरी आला.
एक तेराला कोण आला हो?
आणि पळवली ती गाडी कोणतो तुमचा माहिती
हा, मला माहिती ना, पण ते वरली माहिती गाडी आहे नंद्या नाही तर कोण नाही
नाही, नंद्या नाही, दुसरी गाडी कुठली तरी पळवली.
का बाबेची?
बब्याची पण नाही. बब्याचा मालक तुमच्या इथेच राहतो ना,
ए निळा टी शर्ट मध्ये पण उभा.
माहिप्याचा शाडू, हा हो, माहिप्याचा शाडू
ए निळा टी शर्ट बाजूला.
त्याच्यामुळे तो दुसऱ्याला कोणाला गाडी देईल, बैल देत नसेल.
नाही माहिप्याची शाडवायचीच गाडी.
ए रशीवर कोण उभं करतंय? ए बारक्या पोरा, ए ए गाडी गाडी टर्न मारून आलेली आहे. सगळ्यांनी बाजूला समोरच्यानी गाडी टर्न मारून आलेली आहे.
सर्वांनी आहे, सर्वांनी आपली काळजी घ्यायची आहे. कडाक्याच्या उन्हात हे सगळ्या स्पर्धा चालू आहे आणि ते बैलांचा थरार पाहण्यासाठी आपण आपली काळजी घ्यायची.
हा, बडाव चांगला आलंय.
सर्व रसिक स्पर्धकांना विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या शरीराची काळजी घ्यायची आहे. कोणालाही तिथे टायमिंग आहे एक मिनिट सतरा सेकंद अडतीस पॉईंट. उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी पळालेली आहे. उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे एकशे वीसच्या स्पीडने गाडी पळालेली आहे. सर्व स्पर्धक स्पर्धक आणि भाविक आणि सर्व रसिकांना गावचे सुपुत्र अमोल तानावळे या गाडीचे चालक आहेत. नकाशे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या तर्फे त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. गाडी आलेली आहे, सर्वांनी बाजूला उभं राहायचं आहे. रस्सीवर कोणी पण जोर देऊन उभं राहायचं नाहीये. मंडळाच्या स्वयंसेवकांना विनंती आहे, रस्सीच्या आजूबाजूला उभे असताना सर्वांना बाजूला करायचं आहे. हॅलो, या ठिकाणी राहुल गावडे सर यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमच्या बंडा मित्र मंडळाच्या वतीने यांचं मनापासून स्वागत करतोय. उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे एकशे वीसच्या स्पीडने.
आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे एक मिनिट चौदा. सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे. सर्वांनी लक्ष द्या. कळसवली मित्रमंडळ आयोजित राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत त्यांनी भरवलेल्या आहेत सव्वीस जानेवारी दोन हजार. गाडी टर्न मारून आलेली आहे. टायमरवाल्यांच्या मध्ये कोणी उभं राहायचं नाही, सर्वांनी बाजूला व्हायचं आहे. टायमरवाल्यांच्या मध्ये कोणी उभं राहायचं नाही. उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी आली. यांच्या वतीने त्यांचे आम्ही भव्य आणि दिव्य असं मनपूर्वक स्वागत करत आहोत. तर मित्रमंडळ नाधवडे आयोजित भव्य आणि दिव्य अशी बैलगाडी शर्यत स्पर्धा, या स्पर्धेसाठी उपस्थित असलेल्या सर्व बैलगाडी चालक व बैलगाडी प्रेमींचे आमच्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करत आहोत.
यो ये चिरा.
मंडळाला तुम्ही सहकार्य करायचे, आपण उभं राहायचं. जे आत आले त्यांना बाहेर काढा. गाडी आली, गाडी मागे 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 मागे. आमदार आमदार नितेश साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तरी आमच्या
मित्र मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करत आहोत.
बैलगाडी स्पर्धा याची एक वेगळी उत्सुकता असते, एक वेगळं आकर्षण असतं आणि अन्य खेळांमध्ये जसा एक वेगळा प्रेक्षक वर्ग असतो तसाच एक वेगळा प्रेक्षक वर्ग त्या बैलगाडी स्पर्धेला पण उपलब्ध असतो. आणि त्या निमित्ताने आमच्या बंड्या मांजरेकरजीने
गाडी सुटली, मैदानावरील बाजूला व्हा. गाडी सुटली, बाजूला व्हा. धावपट्टीवरच्या बाजूला व्हा.
हॅलो, पशु अधिकारी कुठे असेल
झेंड्याजवळील स्वयंसेवक आपल्याला विनंती आहे, लक्ष द्यावा.
पशु अधिकारी.
मागे व्हा, गाडी आली, मागे व्हा. ड्रायव्हर ज्यांच्या जवळ उभे आहेत त्यांनी बाजूला व्हा. आत्ताच्या गाडीचा टायमिंग आहे एक मिनिट.
पप्पोय इथे ये.
गाडी सुटली आहे,
गाडी सुटली आहे एकशे वीसच्या स्पीडने.
हे मागे वा, ट्रॅक वरच्या मागे वा, धावपट्टीवरच्या मागे वा. विघ्नेश, ओमकार,
मंडळाच्या कार्यकर्त्यांना जे पट्टीवरती आलेल्या सर्व बैलगाडी प्रेमींना लागले, जे रशीवरती आलेले प्रेक्षक आहेत त्यांनी थोडं लांब उभं राहायचं.
मागे वा, मागे.
मागे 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 वा, मागे वा. आली आली गाडी आली, एकशे वीसच्या स्पीडने आली.
एकशे वीसचा स्पीड क्रॉस करून एकशे तीसच्या स्पीडने आली.
आली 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 आली, एकशे वीस स्पीड क्रॉस केला.
गाडी सुटली, मागे वा.
गाडी एकशे वीसच्या स्पीडने गेलेली आहे, जोरदार.
चल बाजूला लवकर.
गाडी राऊंड मारून आलेली आहे. मध्ये मध्ये कोणी पण नाचायचं नाहीये.
आपल्या बंडा मांजरेकर मित्रमंडळ बैलगाडी शर्यतीसाठी दरवर्षी या स्पर्धेसाठी ढाल प्रस्तुत करणारे आपले वीर यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आमच्या बंडा मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने त्यांचा
कोणी
पान सुपारी.
टायबरच्या समोर कोणी उभं राहू नये.
उत्कृष्ट असं सुंदर प्रकारे गाडी गेलेली आहे. एकशे तीसचा स्पीड लावलेला आहे. दहाच्या स्पीडने गाडीचा वाढलेला आहे वेग.
नारकर यांनी आपली गाडी तयार ठेवायची. केशव सपकाळ यांनी देखील आपली गाडी तयार ठेवायची आहे. चंद्रकांत सावंत साहेब यांनी देखील आपली गाडी तयार.
गाडी टर्न मारून आलेली आहे. सर्व स्पर्धकांना विनंती आहे, मैदानाच्या मध्ये असलेल्या सर्व स्पर्धक स्वयंसेवकांनी त्यांना बाजूला करायचं आहे.
मैदानाच्या मध्ये असलेल्या सर्व स्पर्धकांनी मैदानाच्या बाजूला राहायचं आहे.
उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी आलेली आहे.
आत्ताच्या आलेल्या गाडीचा कालावधी आहे.
ओय, कालावधी ॲम्ब्युलन्सच्या गाड्या कुठे गाड्या?
सर्व गाड्या बाजूला करा. लगेच त्वरित अँब्युलन्सच्या आजूबाजूला ज्या गाड्या असलेल्या सर्व बाजूला करायच्या आहेत. मेमो मिळू शकतो. आता आलेल्या गाडीचा कालावधी जाणून घेऊया.
सुटलेली आहे बब्या, बब्या आणि राजा या ठिकाणी केशव कोंडीबा सकपाळ यांचा पश्चिम महाराष्ट्र केसरी बब्या या ठिकाणी मैदानात आहे. लोकांनी बाजूला व्हायचं आहे. जर कोणाची दुखापत झाली तर मंडळ जबाबदार राहणार नाही. बाजूला व्हा. पट्टीवरच्या मागे व्हा, बाळा.
आता धावणारी गाडी हे सागर आणि बंटी. गाडी सुटली आहे एकशे वीसच्या स्पीडने. मयुरेश पाटणकर कुठे असतील त्यांनी माईकशी संपर्क साधा. कृपया सर्व बैलगाडा मालकांना, चालकांना विनंती आहे, बैल भरायची जी जागा आहे तिथे कोणी गाड्या पार्किंग केल्या असतील तर ते लवकरात लवकर बाजूला करायचं आहे. आपल्या आलेल्या बैलगाडा स्पर्धकांना गाडी काढायला जायचं आहे.
यांचं खरोखर मनापासून कौतुक करावंसं वाटतं. एवढ्या त्या चार उन्हामध्ये सूर्य डोक्यावर आहे तरी पण बैलगाड्यांच्या हौशी खातीर बैलगाड्या सांभाळताना.
बाबू गाडी सोडेपर्यंत अनाउन्समेंट बंद करा. सिटी मारलेला आवाज येत नाही तोपर्यंत गाडी सुटत नाही तोपर्यंत अनाउन्समेंट.
धन्यवाद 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 धन्यवाद.
उत्कृष्ट असं सुंदर प्रकारे गाडी गेलेली आहे. सुंदर असं
अविनाश सावंत यांनी
यायचं नाही आहे. तुम्ही
सर्वांनी बाजूला राहायचं आहे. गाडी शंभरच्या स्पीड आहे. गाडीला ब्रेक नाही, क्लच नाही, गाडी फक्त उभे ठोक्यात धावत असते.
ओ झेंडावाला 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 नाही नाही करड माप बायला.
उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे. एकशे तीसच्या स्पीडने गेलेली आहे. रस्सीच्या बाजूला असलेल्या सर्व माणसांना आता कळालं असेल की आम्ही मगातपासून का सांगतो. धावपट्टीपासून लांब राहायचं आहे. प्रेक्षकांनी धावपट्टीपासून लांब राहायचं आहे.
हा.
उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे. गेली गेली गेली. मधल्या माणसाने बाजूला व्हायचं आहे. मंडळाचे स्वयंसेवक सर्वांना तिथनं बाजूला करायचं आहे. मंडळाचे स्वयंसेवक तिथे मध्ये झेंडे फडकवतात त्यांना बाजूला करा. सर्वांनी बाजूला व्हायचं आहे. समोरचे मोबाईल वाले मोबाईल सकट
संपूर्ण स्पीड मध्ये धावत येते आहे. जवळजवळ शंभर एकशे वीसच्या स्पीडला ती गाडी धावत येते. प्रेक्षकांनी बाजूला राहायचं आहे.
और खान यांची गाडी होती. या पुढील
कृपया प्रेक्षकांनी धावपट्टीपासून लांब राहायचं आहे.
उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे बैलगाडा हातात गेलेला आहे. आपल्या गावातली गाडी दयानंद तानावडे यांची जॉकी अमोल तानावडे. सर्व उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी धुरे उडवत गेलेली आहे. कोणी त्यांच्या पाठीला उभं राहायचं नाही आहे.
या ठिकाणी
ग्राउंडच्या समोर उभे राहिलेल्या सर्वांना गाडी धाव घेतलेली आहे. उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी जाऊन परत आले.
या ठिकाणी
बाकीच्या प्रेक्षकांनी मैदानात गर्दी करायची नाहीये. सर्वांनी बाजूला जायचं आहे. गाडी सुटलेली आहे. शंभर तास एकशे वीस गाडी गेलेली आहे अशा प्रकारे. बाहेर उभे असलेले आपल्याला आपली आपली तोंड फोडून घ्यायची असतील तर बाहेर तोंड काढून उभे राहा. आपल्यास कोणती इजा झाल्यास मंडळ जबाबदार राहणार नाही.
गाडी धावली आहे. किती सेकंदात येतो बघूया.
उत्कृष्ट असं सुंदर प्रकारे गाडी परत आली.
सुंदर असं या ठिकाणी प्रदर्शन. या ठिकाणी सरकार.